गावामधले आहेत ना सर्व मंडळी आलेले आहेत इकडे गणपती बाप्पांना घेऊन जाण्यासाठी. घरामध्ये लगबग चालू आहे प्रत्येकाचे. गणपती बाप्पा चला. गणपती बाप्पा आहे ना सानूने डोक्यावरती घेतलंय. आपली सानू आहे ना गणपती बाप्पांची आरत करते. आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मस्त असं बघा. शुभ सकाळ मंडळी, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आम्ही आता चाललोय गणपती बाप्पांना घेऊन यायला आमच्या घरी. आज आपल्या गणपती बाप्पांचं विराजमान होत आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे ना सानू मस्त अशी आहे ना तयार झालं आहे आपल्या गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. तर आम्ही आता निघतोय. निघूया आता बेटा? हा, चला जाऊया, चला. सानू आणि बाबा आहेत पुढे, गणपती बाप्पांना घेऊन येतोय आता आम्ही आमच्या घरी. सकाळचं मस्त ऊन आहे, पडलंय कोवळं. आणि आपलं हे इकडे मारुतीचं मंदिर. चला पारू पण आला, चल बेटा. मस्त असं प्रसन्न वातावरण आहे गावी, छान. तर चला मंडळी, आता आम्ही निघालोय. आपले सानू आहे ना खूप एक्साइटमेंटमध्ये आहे गणपती बाप्पांना घेऊन येण्यासाठी. गावामध्ये आहे ना असं प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ना मस्त असे गाणी लावलेत आपल्या गणपती बाप्पांचे. मस्त असं प्रसन्न वातावरण वाटतं गावी, छान. चला आता पोचलोय, आपल्या गणपती बाप्पा आहेत त्या ठिकाणी. सर्वजण आहे ना आपापले गणपती घेऊन चाललेत घरामध्ये. त्याला दाखवतो तुम्हाला. ते बघा गणपती आहे ना इकडे. ओ मेस्त्रे, काय म्हणता ना मंडळी, बघताय आपल्या गावामधले आहेत ना सर्व मंडळी आलेले आहेत इकडे गणपती बाप्पांना घेऊन जाण्यासाठी. घरामध्ये लगबग चालू आहे प्रत्येकाचे. आपला गणपती बाप्पा घेऊन चाललोय. चला सानू, हे बघ आपले बाप्पा. हा बसतो ना बरोबर पाटामध्ये, बरोबर आहे ना?
तिकडे.
गणपती बाप्पा चला. तर आता निघालोय आपल्या घरी जाण्यासाठी. चला. हा.
आपल्या बाप्पांचं आता आगमन झालंय.
ganpatibappa
Morya. Slope वरती राहिला ते. पप्प्या सावकाश.
चालू पुढे सर. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पाने ना सानूने डोक्यावरती घेतलंय. तिची पण इच्छा होती की बाप्पांना घेणार आहे मी गावी जाऊन डोक्यावरती, तर आता पूर्ण झाली इच्छा तिची. बघा, हे बघा, मस्त वाटते ना आता.
<laughs> आणि आई इकडे आहेत ना, आरत घेऊन आलेत बाप्पांसाठी. आपले सानू गणपती बाप्पांना घेऊन आले घरी. <laughs>
मस्त असं प्रसन्न वातावरण आहे घरामध्ये आमच्या.
आणि थोडा वेळ पाऊस पण कमी झालेला आता ना, सकाळी खूप होता.
पाऊस पण होता आणि सुखरूप आहे ना आपले गणपती बाप्पा घरी आले.
आपल्या घरी आलेत.
इथं हा टेबल
तर आपल्या ओटीवरती बाप्पा बसलेत आणि मग थोड्या वेळाने आपल्या आतमध्ये मकरामध्ये बसतील.
टेकून मकरामध्ये बस. आपली सानू आहे ना गणपती बाप्पांची आरत करते. आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मस्त असं बघा, गणपती बाप्पांना आहे ना मस्त असं कुंकू वगैरे लावून आरत करते. बघा
सानू, आपले बाप्पा कशावरती बसून आलेत आपल्या घरी?
मस्त.
आपले बाप्पा कशावरती आलेत बसून? मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
हा, पिकॉक. हे बघा, मस्त असं दर्शन घेते सानू आपली, छान असं.
अरे वा.
तिला पण आहे ना एक अशी एक खुशी झालंय आपल्या घरी गणपती बाप्पा आल्याचे, आणि मस्त असे आरत पण करते. इकडे बघ बेटा. तर मंडळी, आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा स्थानापन्न झाले मकरामध्ये आणि पूजा वगैरे झालेली आहे आता संपूर्ण अशी. सानू आहे ना इकडे बाप्पांच्या पाया पडते. ganpatibappa Morya Morya. तर मंडळी, आपल्या घरामध्ये आहे ना गणपती बाप्पांचं विराजमान झालं, स्थानापन्न पण झाले आपले गणपती बाप्पा मकरामध्ये आणि पूजा वगैरे झालेली आहे आपल्या बाप्पांची. आता आहे ना छोटेसे आहे ना आम्ही आरत बोलणार आहोत गणपती बाप्पांच्या समोर. तर सुरुवात करतोय आता आरतीला.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेम कामना पूर्ती. जय देव जय देव. डोंगर पीतांबर परिवर वंदना, सरसुंद वक्रतुंड त्रिनयना. माता वाताई सदना, संकष्टी पावावे देवावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी या.
जय देव
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. नवतीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत भूजन भवे वाले नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव सर्व अनंत देवो, त्वमेव सर्व मम देव देव. वा करोमि यज्ञं समर्पयामि नारायण केशवं राम नारायण. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, नको गुण वंदानंदा, रघुनायका मा गणेश आता.
मोरया. मोरया. पेश
जय जय
जय
गणपती बाप्पा.
दरवर्षीप्रमाणे आहे ना गणपती बाप्पांची मस्त अशी आरत झालेली आहे. आणि आता आहे ना आपल्या देवांना नारळ हातभेट आम्ही देतो दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे, ते आता आम्ही भेट देणार आहोत गणपती बाप्पांना.
बाप्पा आज विराजमान झालेला आहे आणि दरवर्षी आम्ही सर्व सहकुटुंब परवार त्याला हे भेट देतोय, ती मान करून घे आणि सुखाचा सांभाळ करता आम्ही.
आपल्या घरामध्ये आहे ना गणपती बाप्पांचं आगमन झालं आज. एकदम मन प्रसन्न झालं आणि घरामध्ये वातावरण आहे ना मस्त असं आनंददायक झालं आणि भारी वाटलं. तर मंडळी, हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो आता. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ganpatibappa morya, Mangalmurti
Morya,
हो.
मोरया.
मोरया.